मित्रांनो नमस्कार, सर्वांना जय शिवराय. शेळीपालन हा व्यवसाय असा आहे की प्रत्येकजण ज्यांना हा व्यवसाय करायची इच्छा आहे त्यांच्या मनामध्ये किंवा त्यांच्या विचारामध्ये एक त्यांचा स्वप्न व तसा फार्म असतो की आपला फार्म असा असावा, आपण आपला फार्म अशा पद्धतीने तयार करावा, तिथं अशा पद्धतीची जनावरं असावीत, चारा नियोजन एका विशिष्ट पद्धतीनं असावं. आणि आपला हा प्रत्येकाच्याच मनातला किंवा एक स्वप्नातला फार्म आज आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. अगदी सुंदर नियोजन आहे आणि शिस्तबद्धपणे शेळीपालन केलेलं आहे, बोकड पालन केलेलं आहे आणि चारा नियोजन सुद्धा त्याच पद्धतीने अगदी शिस्तबद्धपणे केलेलं आहे. आणि अशा पद्धतीचा सुंदर फार्म आपण आज आपल्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मित्रांनो, मी सुरुवातीला जसं बोललो की प्रत्येकाच्या स्वप्नात, प्रत्येकाच्या मनात आपला फार्म कसा असावा याचं एक चित्र असतं. ते चित्र आज आपल्याला या व्हिडिओमधून पाहायला मिळत आहे. संध्याकाळच्या वेळेला आम्ही आज इथं गेलेलो मित्रांनो आणि एक छानशी मुलाखत झालेली आहे. थोडंसं आवाजामध्ये डिस्टर्बन्स आहेत, त्यासाठी मी सुरुवातीला दिलगिरी व्यक्त करतो. आणि आपण हा व्हिडिओ पाहताना हेडफोन्स वापरावे जेणेकरून आपल्याला फारसा आवाजाचा डिस्टर्बन्सचा त्रास होणार नाही अशी विनंती करतो. तर मग चला मित्रांनो, हा फार्म आपण पाहूया आणि जे काही या फार्मवरचं नियोजन, जे काही या फार्मवरचं प्राण्यांचं नियोजन, खाद्याचं नियोजन व हा फार्म कशा पद्धतीने त्यांनी तयार केलेला आहे या सर्व गोष्टींची माहिती घेऊया मित्रांनो.
जय शिवराय मित्रांनो, शाश्वत फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. बऱ्याच अंतरानं आपण एक व्हिडिओ बनवत आहोत, पण एक सुंदर व्हिडिओ होणार आहे. एक छानसा फार्मवर आलेलो आहोत. तुम्हाला हा फार्मसुद्धा दाखवतो आणि यांचं जे वैरणीचं नियोजन आहे ते दाखवतो आणि जे फार्मचं नियोजन आहे, विशेष करून मला जे आवडलेलं आहे फार्मचं नियोजन तेही आपल्याला दाखवतो. फार असं सुंदर असा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत बेडग या गावात, मिरज तालुका, सांगली जिल्हा इथे हे गाव आहे. आणि इथं शाहिद गोलंदाज म्हणून जे आपले मित्र आहेत, शेळीपालक आहेत, त्यांनी ईदची बोकड म्हणजे कुर्बानीसाठी बोकड तयार करण्याचं, बोकड पालनचं त्यांचं फार्म चालू केलेलं आहे. आणि हे कोणत्या पद्धतीनं ते हे बोकड पालन करत आहेत, कोणत्या प्रकारची बोकडं ते पाळत आहेत, कशा पद्धतीने त्यांची विक्री होते, कशा पद्धतीने त्यांची खरेदी होते, या सर्व गोष्टींची माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. पुण्यामध्ये जॉब असलेले शाहिद साहेब इकडं एवढ्या दूर, साधारण 250 ते 300 किलोमीटर दूर त्यांचा फार्म कशा पद्धतीने मॅनेज करतात याची सुद्धा माहिती आपण त्याच्याकडून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा अशी पुन्हा एकदा मी विनंती करतो. शाहिद साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपल्या फार्मवर आज आलेलो आहेत आणि आपण इथं जे काय बोकड पालन किंवा ब्रिडिंगमध्ये काम करताय ते पाहण्यासाठी आलेलो आहोत. सुरुवातीला एक तुमची छोटीशी ओळख आमच्या व्ह्युअर्सना करून द्या.
नमस्कार, माझं नाव शाहिद गोलंदाज. मूळ राहणार मिरजेचा, पण जॉब कारणास्तव पुण्यामध्ये सध्या राहत आहे. पुण्यामध्ये IT कंपनीमध्ये काम करतो आणि हौसेला बिझनेस म्हणून कन्वर्ट करण्याकरता शेळीपालन सुरू केलेलं आहे. जवळपास 2 वर्ष झाले आणि ब्रीडिंग आणि ईद मार्केट ह्या दोन गोष्टीमध्ये मी काम करतो.
मग हे एवढा चांगला जॉब आहे IT मध्ये वगैरे सगळा चालू आहे आणि मग हा बिझनेसमध्ये किंवा साईड बिझनेस हा चालू करावा असं का सुचलं आपल्याला?
लहानपणापासून कुर्बानी हे एक अट्रॅक्शन राहिलं आहे आमच्याकरता. तर स्वतः कुर्बानीसाठी चांगला बोकड निवडणे, त्याला गल्लीत घेऊन फिरणे ही एक मजा आहे. तर ती मजा हळूहळू एवढी म्हणतो ना की एक्साइटमेंटमध्ये झाली आणि एवढी हौस वाढली की आता आपण स्वतः पाळलं तर कसे बनतील बोकड. त्यामुळे एक ट्राय करण्यात आला आणि देवाच्या कृपेनं आज स्वतःचा फार्म आहे, SG goat farm नावाने बेडग इथे. तर अशी हळूहळू सुरुवात केलेली आहे.
आता एक साधारण किती वर्ष झाले आपल्याला हे सुरुवात करून?
डिसेंबर 2023 मध्ये आपण फार्मची सुरुवात केलेली आहे. सुरुवातीला 5 बोकडांपासून आपण केलेलं सुरुवात, आता 50 जनावरे आहेत.
50,000. बरोबर. मग आता हे ज्यावेळेला तुम्ही सुरुवात केली त्यावेळेला शेतजमीन होती का आपल्याकडे?
नाही, हे एक आमची वडिलोपार्जित म्हणतो तशी आमची काही जमीन वगैरे काही नव्हती. मी इन्व्हेस्टमेंट पॉईंट ऑफ व्ह्यूनी ही जमीन घेतली खास गोट फार्म सुरू करण्याकरता
म्हणजे ही जी जमीन तुम्ही आता घेतलेली आहे ती खास हा फार्म सुरू करण्यासाठी घेतलेली आहे.
घेतली आणि हे सगळं डेव्हलप करत जाणे आणि मग डेव्हलप करण्याकरता मला 1 वर्ष गेला.
बर,
त्यानंतर मी हे गोट फार्म सुरुवात केली.
अच्छा. आता साधारण किती दिवस झाले आपले हे फार्म चालू होऊन?
डिसेंबर 2023 ला फार्म सुरू केले, त्याआधी 1 वर्ष जागा.
चालू केलं. बरोबर. म्हणजे आता डिसेंबर 24ला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे, हा दुसरं वर्ष आपलं चालू झालेलं आहे.
हो हो हो,
साधारण ह्या वर्ष सव्वा वर्षात जो आपल्याला अनुभव आहे हा बोकड पालन किंवा जे आपण काय करत आहोत तो अनुभव कसा आहे आपल्याला या शेळी पालनाचा?
अनुभव चांगला आहे. फक्त ह्यामध्ये ध्येय, पेशन्स हे खूप गरजेचं आहे. रात्रोरात्री कस्टमर आपल्या दारात येत नाही. हळूवारपणे ते आपली मार्केटिंग झाल्यावरच आपल्या दारात येणार. गडबड करून चालत नाही, एवढं ह्यामध्ये कळलं मला. आणि जनावर चांगली असतील, क्वालिटी असेल तर कस्टमर आपोआप येतो नाही. तर पेशन्स हे एकच शेळी पालनाकरता एक बेस्ट आहे.
आता एक महत्वाचा प्रश्न, कारण हा व्यवसाय करायचा तर जे सुरुवातीला तुम्ही बोकड निवडता सांभाळण्यासाठी, ज्यांना वर्ष दीड वर्ष 2 वर्ष सांभाळून ते कुर्बानीच्या वेळेला विकता, मग ते जे बोकड तुम्ही खरेदी करता निवडता ते कसं निवडता आणि कुठून खरेदी करता, काय निकष असतात खरेदी करताना?
खरेदी करताना कुर्बानी मार्केट करता खास जर बघितलं तर कलर, त्याचा रुबाब, त्याची वेट गेनची कॅपॅसिटी हे बघितलं जातं. आणि वेट गेन नंतर त्याच्या पायामध्ये मजबूती मेंटेन राहील का हे पण बघण्यात येतं. त्यानंतर काही बोकड असतात जे अंडूल ठेवले तर त्यांचा रुबाब मेंटेन राहतो, काही बोकडांना खसी केलं तर त्यांचं वेट गेन वगैरे चांगला राहतो. हे सगळे बघितलं जातं.
पण ही गोष्ट लक्षात यायला अनुभव यायला पाहिजे, सुरुवातीला तर काय लक्षात येणार नाही आपल्या.
अनुभव यायला पाहिजे, लक्षात येणार नाही.
बर
आणि थोडे आपल्याला सुरुवातीला धक्के सहन करावे लागतात, काही काही मॉर्टॅलिटी होते नवीन फार्मवरती, हे सहन करायची तयारी पाहिजे.
बर बर बर.
आणि आपले अनुभव सुद्धा कधी कधी चुकतात की प्रत्येक बोकड हा बनत नाही.
ठीक आहे. तर त्यामुळे त्याला खुराक बदलणे, टायमावर त्याचे खुराक बदलणे, त्याला विटॅमिन्सची मिनरल्सची काय कमतरता आहे का हे सगळं बघणे गरजेचं आहे टाइम.
बरोबर. बर.
तर आपलं पुण्यात जरी असलो तरी इथं लक्ष असणं गरजेचं आहे, रेग्युलर अपडेट्स घेणं गरजेचं आहे आणि तुमचे रेग्युलर व्हिजिट्स फार्मवर असणं गरजेचं आहे.
तुमची किती दिवसातून व्हिजिट होते इथं पुण्यावर?
मी प्रत्येक आठवड्याला येतो, मी सॅटर्डे संडे मी फार्मवर.
प्रत्येक आठवड्याला येता? अरे वा.
तर
आता हा आता समोर एक आपल्या समोर बोकड आहे, हा तुम्ही निवडला, मग याचा निवडण्यामागे काय कारण होतं आणि याचं बॅकग्राऊंड वगैरे थोडंसं याच्याबद्दल सांगा आम्हाला.
हां हां आता हे आबा आहेत, त्यांना काय परिचयची गरज नाही आहे.
सॅमुटे आबा.
ठीक आहे. हे त्यांच्या फार्मवरती देवा आहेत, त्याचा डायरेक्ट हे मुलगा आहे, सुलतान नाव ठेवलंय आम्ही ह्याला.
बर बर.
तर बीटल, मला बीटल कलरमध्ये मला पाहिजे होतं आणि बीटल कलरमध्ये घ्यायचं तर पहिलं नाव जे आम्हाला आलं होतं डोक्यामध्ये तर आबांचं होतं. तर त्यांच्या सांगण्यावरनं मी हे बोकड घेतलेलं आहे आणि देवाच्या कृपेने हे चांगलं डेव्हलप झालेलं आहे, चांगले पाय, देवाचा मुलगा, देवाची कृपा.
देवाचाच मला काय, देवाचीच कृपा आहे. <laughs>
ठीक आहे, सगळं डेव्हलपमेंट छान आहे त्याचं.
हा.
ठीक आहे, ह्याला ब्रीडिंग करता ठेवण्याचा विचार आहे.
अरे वा.
येत्या काही वर्षामध्ये ह्या ब्रीडिंग करता तयार होईल.
बर.
फिमेल्स पण तयार होत आहेत माझ्याकडे ब्रीडिंग करता, त्याकरता हे वापरण्यात येईल.
बर. नाही, तुम्ही ही गोष्ट बोला खरी छान वाटलं मला, कारण मला सुद्धा याला बघितल्यावर हा बोकड कुर्बानीला चाललाय का असं थोडंसं वाटलं होतं, पण तुम्ही बोलला ते बरं वाटलं आम्हाला की हा ब्रिडिंगसाठी छान तयार होईल.
हां हो
आणि
हा बच्चा जावरचा मुलगा, देवाचा मुलगा हा सुलतान.
जावर ब्लड लाईनचा म्हणजे जावरचा नातू हा
जावर ब्लड लाईन मधील हा बोकडा आहे. हा कमीत कमी एक साधारण 8 महिन्यानंतर हा ग्रीप चांगला पकडतो.
हो
जावर लाईनचे ते वैशिष्ट्य आहे. ते 8 महिन्यापर्यंत तुम्हाला पिल्ले जे आहेत ते सर्व अवरेज पिल्लागतच दिसतात, पण 8 महिन्यानंतर जे काही ग्रोथ ते पकडतात ते आवडवे पकडतात, ते त्याच्या रक्तातच आहे ते.
हो हो
त्यामुळं शिव जे आता तुम्हाला ग्रोथ आहे ह्याच्यापेक्षा पण प्लसमध्येच तुम्हाला दिसणार भविष्यात.
हो हो. हे अजून एक वर्ष पूर्ण करायचं आहे किंवा काटोकाट काटोकाट केलेला आहे असं म्हणू शकतो आपण.
आसपास आहे. बरोबर बरोबर बरोबर.
पण एका वर्षामध्ये एवढा बोकड रेडी होणे हे ज्यावरच ब्लड लाईन म्हणू शकतो आपण.
नाही नाही, हा आणि ब्रिडिंगसाठी उत्तम चॉईस आहे.
हो हो हो
शाही साहेब, आता हा एक आपला मोठा बोकड आहे, अशी साधारण किती किलोपर्यंत जातात आपलं?
हो
म्हणजे तुम्ही आता एक ईद तर आपली झाली असेल, एक कुर्बानीचं तुम्ही मार्केट घेतलेलं आहे.
हो. तर आता ह्याचं जे सांभाळणं आहे त्याच्यावरती ह्याचं वेट गेन डिपेंड करतं.
हा. बर.
पावसाळ्यानंतर शक्यतो दिवाळीनंतर आपण म्हणू शकतो, जेव्हा पाऊस कमी होतो त्यावेळेस नंतर आपण ह्याचं खुराक वगैरे बदलतो आणि वेट गेन मॉनिटर करायला चालू करतो.
हा. बर. खुराकचा विषय तुम्ही काढला आहे तर साधारण काय म्हणजे ऋतूनुसार काय खुराकात बदल होतो साधारण, कसा असतो खुराक तुमचा?
हां, आता मी उन्हाळ्यामध्ये सातू देतो, सातू हे पोटाला थंड असतं.
बर.
हिवाळ्यात आणि पावसाळ्यामध्ये बाजरा देतो जे गरम असतं.
बर.
हे बाजरी ह्या गोष्टी लक्षात राहणं गरजेचं आहे.
बाजरी जी आपण म्हणतो. बर. अच्छा.
ठीक आहे. मग मेथी दाणे हे देणं गरजेचं आहे, त्यामुळं शेळ्यांना पण किंवा बोकडांना पण त्याचा खूप चांगला उपयोग आहे.
बर
ते शाईन वगैरे किंवा इम्युनिटी हे चांगलं मिळतं.
बर. साधारण त्याचं प्रमाण काय असतं? मेथी दाणा तर महाग असतो, खुराकमध्ये तसा
हा, एक 20 ते 25 ग्राम पर जनावर पर डे दिलं पाहिजे.
25 ते 25.
बरोबर, म्हणजे हे महत्वाचं आहे.
हा.
मग तुम्हाला सुद्धा आता हे सुरुवात करताना हा अभ्यास कसा झाला, म्हणजे कुठून शिकलं किंवा कुठं काय माहिती मिळाली आपल्याला याची? का ट्रेनिंग वगैरे घेतला होता?
आता हाऊस म्हणून डायरेक्ट काही सुरू करायचं म्हणून तसं करू शकत नाही. आपल्याला अभ्यास करणं फार गरजेचं आहे.
हां
आणि अभ्यास करण्याकरता YouTube म्हणा किंवा वेगवेगळे व्हिडिओज किंवा भरपूर असे व्हॉट्सअप ग्रुप्स आहेत किंवा तुमचा जो चॅनल आहे शाश्वत फार्म, त्यालाही मी फॉलो करतो.
हां,
तर त्याच्यावरती जे व्हिडिओज असतात त्यामधनं पण नॉलेज करून आपले स्वतःचे नोट्स मेंटेन करणं गरजेचं आहे.
बर.
आणि सगळं ज्यावेळी आपण मानसिक आपली तयारी आहे की बाबा आता मी तयार करू शकतो फार्म, माझं स्वतःच उभा करू शकतो, त्यानंतर काही पहिले जे काही महिने म्हणू शकतो किंवा काही वर्ष ज्या अडचणी येतात ते अडचणी आल्यानंतर आपल्याला त्यातनं शिकायला पाहिजे आणि ते शिकून त्यामध्ये आपल्याला इम्प्रुव्हमेंट करणं हे गरजेचं आहे.
तिथं डगमगून चालणार नाही. त्या सुरुवातीचा जो काळ असतो फार तो संघर्षाचा काळ असतो.
डगमगून चालणार नाही. हा. आणि हो, आणि आपली परीक्षा होणार प्रत्येक क्षणी, त्या परीक्षेला आपण घेऊन चालणार नाही आणि माघार घेता येणार नाही.
हां, बर.
एवढं जर ठाम ठेवलं तर नक्की यशस्वी होणार.
हां, आता तुमचा फार्म पाहता तर तुम्ही चांगल्या मार्काने पास झालाय त्या परीक्षेत, त्यामुळे काय विषय नाही आहे. दुसरं मग आता आपण पलाईसाठी पण बोकड घेतो, ती कशी पद्धत आहे आपली, काय असतं साधारण?
हो. पलाई म्हणजे एक कॉन्सेप्ट असा आहे की दुसऱ्यांची बोकड पाळायला देणे.
हां,
ते पाळायला का देतात? कारण की हौस असते एकतर माणसाला की सुरुवातीपासून बोकड पाळायचे, महिन्या महिन्याला त्यांना येऊन बघायचं. आपल्या घरात जागा नाहीये पण तरी बोकड पाळण्याची इच्छा आहे.
पाळण्याची इच्छा आहे.
मग ते आपल्याकडे बोकड पाळायला देतात, त्यांची मंथली जे फीस ठरलेली असते त्या हिशोबाने ते त्यांची पेमेंट करतात आणि आम्ही त्या बोकडांना तयार करतो. आता हा समोर दिसतोय हा पलाईचाच बोकड आहे.
बरं बरं. हा पलाईचाच आहे. हा आलता त्यावेळेस साधारण कितीचा होता, आता किती महिन्यात त्यांना काय ग्रोथ घेतले?
हा बोकड आला होता आपल्याकडे 25 नोव्हेंबर 2024 मध्ये 40 किलोवरती.
बर, 40 किलो.
हा, आज तारीख आहे
हां,
12 एप्रिल. आजचं ह्याचं वजन आज मी सकाळी केलंय 82 किलोवर आहे.
बर, म्हणजे साधारण एक 4.5 महिने झाले त्याला, तेवढ्यात त्यांना डबल केला वेट,
हा, डबल केलेला आहे, डबल केलेला आहे. आणि ईदपर्यंत हा 100 टच करेल अशी माझी अपेक्षा आहे.
100 पण न्यायचा याला आपल्याला. अच्छा अच्छा,
कसं आहे, पलाईला जो देतो कस्टमर त्याची अपेक्षा असते की माझा बोकड मी ज्यावेळी घेऊन जातो ते उठून दिसावा, वेट गेन छान असावं. कारण की त्यानंतर अवरेज जरी आपण धरलं तर 25 ते 30 हजार रुपये वार्षिक पलाई दिलेली असते आपल्याला. तर 25-30 हजार म्हणजे एक नाही नाही म्हटलं तरी एक 60 ते 65 किलोच्या बोकडाचे पैसे झाले, प्लस ह्याची लागलेली मुद्दल, असं मिळून त्यांच्या अपेक्षा असते.
बरोबर बरोबर बरोबर. त्यांची तशी अपेक्षा असणं हां साहजिक आहे.
तर त्या अपेक्षेवर आपण खरे उतरणे आणि त्यांना त्या हिशोबाचं तयार करून देणे ह्याची आपली ही परीक्षा असते.
बरं.
ज्यावेळी तुमच्याकडे हा बोकडा आला त्यावेळी साधारण वय किती होतं याचं?
हा 2 दात करत होता, फ्रेश 2 दात असं वर्ष, आता 4 केला असेल मी.
हां,
हा.
बरं, आता आम्हाला थोडक्यात आपलं चारा नियोजन बघितलं आम्ही फिरून.
हा.
तुम्ही तो चारा इथं घालताय ना खायला, त्याचा वेळ कसे आहेत, किती वेळा घालता आणि कशा पद्धतीने घालता?
आता चाऱ्यामध्ये मी सकाळी 8 वाजता तूर भुसा घालतो. त्यानंतर 11 वाजता हरीपत्ती जाते.
बर
हा. आणि संध्याकाळी 4 वाजता परत तूर भुसा घातला जातो.
बर.
पण ते तूर भुसा घालण्याआधी आम्ही पहिला हिरवा चारा घालतो.
तुती वगैरे सुबाबळ.
तुती किंवा सुबाबूळ. हा, सुबाबूळ आहे, हे दोन ऑप्शन आहे.
हिरव्या चारामध्ये तुती आणि सुबाबळ हे दोन ऑप्शन आहेत आपल्याकडे. हां,
तर ते आधी घालतो. ते संपल्यानंतर एक 15-20 मिनिटानंतर मग तूरभुसा घालतो.
बरं.
4 वाजताचं नियोजन. आणि मग संध्याकाळी 7 वाजता आमचं हे जातं, दान खुराक जातो.
खुराक खुराक एक वेळच असतो.
खुराक एक वेळ, पण एका जनावराला खुराक जवळपास 750 ग्राम ते 900 ग्राम मोठ्या जनावरांना एवढा जातो.
अच्छा, म्हणजे 0.75 किलो ते 1 किलोच्या दरम्यान एका जनावराला खुराक जातो.
1 किलो बरोबर गेलंच पाहिजे, नाहीतर ते हे रिझल्ट देणार नाही.
बरं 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 बरं. आणि सध्या हे आपल्या अशी जनावर तयार करण्यात टॉनिक वगैरे यांचा कितपत महत्व आहे, कितपत वापर होतो याचा?
आता हे जे कॉमन आपलं जे प्रॅक्टिसेस आहेत, जसं की प्रत्येक 3 महिन्यामध्ये जंत केलं पाहिजे, ठीक आहे.
जनता. बरोबर.
तर मी काय करतो की प्रत्येक अल्टरनेटमध्ये एक मंथमध्ये मी लिव्हर टॉनिक देतो 10 दिवस, नेक्स्ट मंथमध्ये 10 दिवस मी कॅल्शियम देतो अल्टरनेटमध्ये.
बर. अच्छा.
त्यामुळे ते जरा खुराक पण चांगलं उचलतात आणि कॅल्शियम वेट गेनमुळे पायांना कमजोरी येणार नाही.
ओके. आणि लसीकरण वगैरे सगळं वेळेवर.
सगळे वेळेवर. तर लसीकरणामुळे त्या बेसिक गोष्टी आहेत तिथं कॉम्प्रोमाइज करून चालणारही नाही आपल्याला.
ज्याला सुरुवातीला धक्के बसले तो लसीकरण विसरत नाही.
आणि वेट गेन होत नसेल तर पहिला जंत करणे, जंत निर्मूलन, त्यानंतर त्याला लिव्हर टॉनिक देणे. आणि लिव्हर टॉनिक एक देऊन चालत नाही, प्रत्येक वेळी वेगळे द्यावं लागतं. लिव्ह 52 प्रोटॉन द्या, मग आणि दुसरं कुठलं असेल कंपनी चेंज करावी लागते जसं आपण करणार.
हां, बरोबर बरोबर बरोबर. मित्रांनो, आता आपण शाही साहेबांच्या फार्ममध्ये आतला बघतो, जो त्यांनी शेड बांधलेला आहे हा फार्म तयार करताना. शाही साहेब, आम्हाला या फार्मची माहिती द्या की कशा पद्धतीने बनवलाय, काय खर्च वगैरे आलाय आणि बनवताना तुम्ही काय कन्सेप्ट वापरला, कप्पे वगैरे जे कंपार्टमेंट केले ते काय हिशोबाने केला?
आता बघायला गेलं तर हा ज्यावेळी मी जागा घेतली होती, हे ऑलरेडी स्ट्रक्चर मला रेडीमेड भेटले ॲज पोल्ट्रीच्या बेसवरती.
अच्छा,
मग ते वेस्ट न करता मी त्याच स्ट्रक्चरला वापर करतोय. तर एकदम पूर्ण फार्म बनवणं म्हणजे आपल्याला मार्केटचा अंदाज नसताना सगळं इन्व्हेस्टमेंट करणं हे चुकीचं आहे. त्यामुळे जसं जसं कस्टमरचा अंदाज येतोय तसं तसं मी वाढवत चाललोय हळूहळू. आणि सुरुवातीला जसं की मोठे बोकड आहेत, अंडूल बोकड आहेत, प्रेग्नंट फिमेल्स म्हणा किंवा छोटे पाटी किंवा छोटे बोकड, लहान पिल्ले जन्मलेले, ह्यांच्याकरता वेगवेगळे सेक्शन असणे गरजेचं आहे. हे बेसिक गोष्ट आहे फार्म करता. आणि क्वारंटाईन कप्पा हे अति महत्वाचं आहे. क्वारंटाईन कप्पा असल्याशिवाय आपण नवीन जनावर आत घेऊ शकत नाही किंवा त्यांना मिक्स करू शकत नाही. तर एवढ्या गोष्टी हे लक्षात ठेवून मग उभं केलं गेलेलं आहे. आणि वेळोवेळी काही आपल्याला असं अनुभव येतो की बाबा आता ह्याच्यामध्ये पिल्ले बाहेर येतात किंवा जरा हाईटला कमी पडतात, ते वेळच्या वेळ आपल्याला बदल करत राहणं गरजेचं आहे.
बदल करत त्या हिशोबाने बदल करत. बरोबर. साधारण मग काय खर्च आला हा सुरुवातीचा स्ट्रक्चर बनवण्यासाठी?
सुरुवातीला जवळपास जर बघितलं, जर फार्म करता जर बघितलं तर एक 4 लाख रुपये माझे आता ह्या फार्म करता गेलेला आहे. हे शेड आणि पूर्ण कप्पे वगैरे सगळं जर.
फक्त शेड बनवण्यासाठी? बरं बरं.
आता पण ह्यामध्ये एरिया मोठा आहे, जसं की 30 बाय
हां,
60 असा एरिया आहे.
30 बाय 60 एरिया भरपूर
ठीक, भरपूर मोठा झाला.
30 बाय 60.
मोठा झाला. मला तुम्ही क्वारंटाईन कप्पाचा म्हटला, तो कप्पा आपल्या रेग्युलर शेडपासून किती लांब ठेवावा असं काय आहे का त्याला?
हां, जेवढ्या लांब ठेवू शकता तेवढं ठेवावं. कारण कसं आहे, जनावरांमुळेच नाही, आपले जे शेडमध्ये आपण स्वतःही काम करतो, आपल्या अंगावरनं त्यांचे पिसू वगैरे म्हणा किंवा काही असं व्हायरल इन्फेक्शन म्हणा, हे जे सेट जनावर आहेत त्यांच्या अंगावर जाऊ शकतात, संसर्ग होऊ शकतो.
बरोबर, आपल्यामुळे संसर्ग
त्यामुळे जेवढ्या लांब ठेवता येईल तेवढ्या लांब ठेवावं.
आपल्या प्रेक्षकांना बऱ्यापैकी क्वारंटाईन वगैरे शब्द आता कोरोनामुळे माहीत झाले, तरी पण काही लोकांना माहीत नसलं तर मी सांगतो, क्वारंटाईन म्हणजे विलगीकरण. आपण आपल्या फार्ममध्ये बाहेरून एखादं नवीन जनावर आणलं तर ते लगेच आपल्या जे फार्ममध्ये पहिल्यापासून जनावर आहे त्यांच्यात मिक्स न करता त्याला एक 15 दिवस 20 दिवस असा कालावधी असतो, त्याला बाजूला ठेवायचा असतो. हे जनावर ज्या बाजूला ठेवण्यासाठी जी जागा तयार केली जाते त्याला क्वारंटाईनचा कप्पा असं म्हणतात. ती काळजी इथं शाही साहेबांनी घेतलेली आहे. आज पण आपण जेवढे व्हिडिओ केलो त्यात ही कन्सेप्ट किंवा ही काळजी पहिल्याच फार्मवर घेतलेली दिसलेली आहे. अगदी मग आमच्याच फार्मवर सुद्धा आम्ही ती घेतलेली नाही आहे, पण एक उत्तम अशा प्रकारे फार्म त्यांनी करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आणि कमी वेळेत.
हा मित्रांनो, मगाशी आपला चाऱ्याचा विषय होता ना, हरिपत्तीचा एक विषय बोलला होता शाही साहेबांनी. आणि आमच्या तर या भागात हरिपत्ती फार कोण वापरत नाही, शक्यतो कोण वापरत नाही, पण शाही साहेब वापरतात म्हणून म्हटलं त्यांच्याकडून थोडी हरिपत्तीची माहिती घ्यावी. साहेब, ही आपण कसं कुठून मागवला काय आणि कशा प्रमाणात वापरताय, थोडक्यातच आम्हाला या हरिपत्तीबद्दल.
ही मूळ आहे याचं राजस्थान, पण आपल्या भागात भेटत नाही. लास्ट ह्याचा एंड आहे पुणे.
बर
तर पुण्याहून मी मागवतो.
बर,
त्याचं जे टूरभुसासारखं सीझन असतं त्यामुळे रेट वर खाली होत असतात, त्यामुळे ते सीझनलाच घेणं आपल्याला परवडतं.
अच्छा, त्या सीझनला जेवढा वर्षभर लागते तेवढं घेऊन ठेवणं.
बस. आणि दिवसातून एक वेळा आपण ह्याला शेळी असू दे किंवा बोकड असू दे सगळ्यांना दिलं, एक 200 ते 300 ग्राम प्रत्येक बोकडाच्या हिशोबाने आपण दिलं तर ह्याच्यामध्ये जे मिनरल्स, विटॅमिन्स वगैरे जे आहेत त्याच्यामुळे एक खुराक उचलण्याची क्षमता म्हणा किंवा रवंथ करायला किंवा त्याचं जे शाईन येते त्याकरता हे हेल्पफुल बेनिफिट आहे आहे आहे.
हां, बर बर, म्हणजे याचा ॲडिशनल तुम्हाला बेनिफिट किंवा फायदा जाणवलेला आहे याचा. साहेब, आम्हाला आता आता एवढा मोठा फार्म आहे, 50 आसपास जनावर आहेत आपल्याकडे, यांचे आजार वगैरे तर येत असणार आहे. जरी आपण लसीकरण केलं काय केलं तरी थोडाफार प्रमाणात त्यांचं औषध उपचार वगैरे तुम्ही लांब असता, मग त्या काळात कसं पाहतात, त्यांचं कसं मॅनेज होतं ते?
हो. आमचे इथे जे हे म्हणतो केअरटेकर आहेत अरुण पाटील म्हणून, त्यांना मी येतो त्यावेळेस मी सगळं गाईड केलेलंच आहे.
हां,
तर बेसिक ताप, संडास किंवा बेसिक काही असं इन्फेक्शन वगैरे ह्याच्यावरती टॅबलेट्स किंवा इंजेक्शन हे एवढंपर्यंत त्यांनी करू शकतात, ते त्यांना तेवढं ट्रेन केलेलं आहे.
बर
ह्याच्या पलीकडं जर एकदा दिलं आणि जर ते फरक नाही पडला दुसऱ्या दिवशी तर आम्ही डॉक्टरला बोलवतो.
बर बर बर. आणि आपल्या भागात आहे डॉक्टर अवेलेबल आहेत?
डॉक्टर आहे, डॉक्टर आमच्या फार्मचा एक डेडिकेटेड डॉक्टर आहे ज्यांची रेग्युलर व्हिजिट असते, किंवा आपण वॅक्सिन करताना सुद्धा त्यांना आपण बोलवतो, त्यांच्या निरीक्षणाखाली आपण करतो.
बर,
खस्सी करणे वगैरे हे सगळं त्यांनीच डॉक्टरांच्या.
डॉक्टरांच्या. आता कुर्बानी जवळ आलेली आहे, जून महिन्यात 2025 साली आहेच कुर्बानी.
हो हो
आपल्याकडं लॉट तयार आहे सध्या, कितीचा लॉट आहे सध्या विक्रीसाठी?
हो. ह्या वर्षी माझ्याकडे 30 बोकड होते, ॲव्हरेज साईजपासून मोठ्या साईजपर्यंत.
हां,
त्यामध्ये ऑलमोस्ट एक 25% बुकिंग झालेलं आहे.
त्याची वजनाची रेंज कुठून पर्यंत आहे
एक 50 किलोच्या वर म्हणू शकतो आणि 85, 90 किलो, 95 किलो अशी माझ्याकडे बोकड आहे.
हा, 50 ते 90 95च्या मधले सर्व काही आहे.
90 90.
आता लाईव्ह स्टॉक माझ्याकडे 95 पर्यंत आहे.
हा,
त्यातले आता सध्या बुकिंग किती आहेत?
25% बुकिंग झालेलं आहे.
बरं,
आता रमजान ईद नंतर ॲक्च्युअलमध्ये हळू वाढतंय, तर मे महिन्यात पिकअप घेईल.
बुकिंग हळूहळू चालू.
तर इच्छुकांनी व्हिजिट करावं फार्म.
शाही साहेबांचा नंबर मी आता स्क्रीनवर पण देत आहे आणि त्यांचे ॲनिमल सुद्धा आपण दाखवत आहोत. जर कोणाला कुर्बानीसाठी बुकिंग वगैरे करायचे असेल तर आपण त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. शाही साहेब, आता थोडक्यात आता शेळीपालन करावं का ना करावं हा वेगळा विषय आहे. ज्यांनी शेळीपालन करायचं ठरवलंय ते येताना त्यांच्या मनात दोन प्रश्न असतात, शेळीपालन करावं का बोकड पालन करावं. तुम्ही मेजर बोकड पालन करताय, पण तुमचं थोडंफार शेळीपालन पण आहे, ब्रिडिंगवर पण तुम्ही काम करता. तर त्याच्याबद्दल एक शेवटला आम्हाला अनुभव सांगा की बाबा बोकड पालन बरं आहे का शेळीपालन बरं आहे? कारण बरेच जे आहेत, मला सुद्धा फोन आले ना, बरेच लोकांचा तो प्रश्न हा कॉमन असतो. तुमच्या मार्फत मला ते उत्तर मिळते का बघायचं आता.
शेळीपालन हे बेसिक हे करणं गरजेचंच आहे, कारण जोपर्यंत तुम्ही ब्रीडिंग सेटअप चालवत नाही तोपर्यंत उत्पन्न म्हणजे ते बोकड येणार नाही, पैदावार होणार नाही. आणि मार्केटमधनं जर तुम्ही डायरेक्ट जर आणून विकणार असाल तर तुम्हाला प्रॉफिट मार्जिन कमी आहे. तर स्वतःच्या फार्मवरती जन्मलेले पिल्लू जर तुम्ही तयार केला तर तुम्हाला प्रॉफिट मार्जिन जास्त आहे आणि त्यांना जास्त रोगराई वगैरे होत नाही, because ते आपल्या फार्मवरती सेट जन्मलेले असतात, सेट झालेले असतात.
बरं,
आणि मुळात म्हटलं तर ब्रीडिंग सेटअप हा चालणं गरजेचंच आहे. प्रत्येक जण नुसतं बोकड करूच शकत नाही, ब्रीडिंग सेटअप असणं गरजेचं आहे. कमी प्रमाणात का असू दे, पण ब्रीडिंग सेटअप पाहिजे. आता आमचे काही जे म्हणतो ना गुरुजन असतात प्रत्येक फील्डचे, आबा आहेत, तुमचे आहेत, आता आणि आहेत आमचे. तर एकानं मला सांगितलंय की जर बोकड पालन करायचं असेल तर बोकडांच्या 10% कमीत कमी क्वांटिटी तेवढी शेळ्यांची पाहिजे.
म्हणजे आपण 100 बोकड सांभाळत असतो तर एक 10 शेळ्या तर पाहिजे आपण.
पाहिजे, कारण बोकड हा उष्ट ठेवतो, शेळी बोकडांचं उष्ट खाऊ शकते, तर त्यांच्या उष्टावर आपली 10 शेळ्या पाळू शकतो.
अच्छा, बरं, चांगली नवीन माहिती कळली आपल्याला. कारण आपण किंवा शेळीपालन जे नवीन आहे जुने आहे जे याच्यात विचार करताना बोकड पालन किंवा शेळीपालन दोन्ही एकत्र असा विचार कधी झालेला नव्हता. तुम्ही तो विचार आता दिला की बाबा बोकड पालन करताय तर करा, पण त्याच्या किमान 10%, त्या संख्येच्या 10% शेळ्या पाहिजेत आपल्याकडे. शेळीपालन व्हायला पाहिजे, ब्रिडिंग सेटअपवर काम झालं पाहिजे.
झालंच पाहिजे.
बरोबर. मित्रांनो, आपण आता शाही साहेबांची फार छान गप्पा झाल्यात आपल्या. एकंदरीत त्यांचं शेळीपालन बोकड पालन कसं आहे, कशा पद्धतीने ते करतात, स्वतः पुण्याला राहून सुद्धा इथं फार्म कशा पद्धतीने मॅनेज करतात, हे सर्व काही गोष्टी आपण त्यांच्याकडून जाणून घेतल्या. आणि आजपर्यंत आपल्या कोणत्याही व्हिडिओमध्ये नाही मिळालेली माहिती सुद्धा त्यांच्याकडून मिळालेली आहे आज आपल्याला. फार असा छान व्हिडिओ झालेला, मला तर फार्म बघूनच प्रसन्न वाटलं होतं आणि त्याच्यापेक्षा जास्त आता मुलाखत जी झाली त्यातून जी माहिती मिळाली त्याच्यामुळे मला जास्त प्रसन्न वाटत आहे. आणि त्याच्यासाठी मी शाही साहेबांचे विशेष आभार मानेन की त्यांनी आज वेळ काढून आपल्या चॅनलला मुलाखत दिली, त्यांचा फार्म आम्हाला दाखवला. आमच्यासोबत आमचे समुदाय आबा होते, त्यांचेही आभार की ते सुद्धा आज आमच्या इथं सोबत आले. कॅमेऱ्याच्या मागे आज थांबलेले आमचे परमेश्वर भाऊ येडगे, सगळेजण त्यांना ओळखतात, आज ते समोर आलेले आहेत, त्यांचे सुद्धा आभार. आज त्यांनी कॅमेरा सांभाळण्याचं काम केलेलं आहे आणि एक सुंदरसा व्हिडिओ झालेला आहे. शाही साहेब, आपलं काय शेवटचं मनोगत असेल तर एकदा.
नाही, सगळ्यांचे धन्यवाद आणि संदीप साहेब आणि आबा साहेब आल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. ठीक आहे.
चालेल मित्रांनो, पुन्हा भेटू एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये असाच एक छानसा फार्म घेऊन. जय हिंद, जय महाराष्ट्र.